नमस्कार. आज मी तुम्हाला केवळ एका प्रवासाशी नाही, तर एका आध्यात्मिक अनुभूतीशी जोडू इच्छिते. ही यात्रा होती उज्जैनची, जिथे astroguru doctor Jyoti Joshi ma'am यांनी श्री भगवान महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाच्या सानिध्यात हवन आणि पूजेद्वारे श्रद्धेचा साक्षात अनुभव घेतला. जिथे काळसुद्धा प्रभूच्या चरणी नतमस्तक होतो, तिथे विराजमान आहेत श्री mahakaleshwar jyotirling. उज्जैन हे भारतातील मोजक्या पवित्र नगरांपैकी एक आहे. तिथे अध्यात्म केवळ श्रद्धा नसून एक जिवंत अनुभव आहे. ही तीच भूमी आहे जिथे कुंभमेळा भरतो, जिथे शिप्रा नदी वाहते आणि जिथे प्रत्येक श्वासात har har mahadev निनादत असतो. उज्जैनचा कण कण आपल्याला हे आठवण करून देतो की आपण काळाच्या अधीन नाही, तर काळ स्वतः महाकालाच्या अधीन आहे. उज्जैनमध्ये प्रवेश करताना एक वेगळीच ऊर्जा जाणवते, जणू हे नगर प्रत्येक प्रवाशाशी मौन संवाद साधत असते. या यात्रेदरम्यान त्यांनी महाकालाच्या सानिध्यात हवन आणि विशेष पूजा संपन्न केली. येथे हवन केवळ धार्मिक विधी नाही, तो मन, शरीर आणि विचारांच्या शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे. अग्नीत अर्पण केलेली प्रत्येक आहुती जणू जीवनातील नकारात्मकता भस्म करत होती. मंत्रोच्चारांचा निनाद, अग्नीची ऊर्जा आणि मंदिरातील पवित्र वातावरण हे सर्व मिळून मन शांत करत होते आणि आत्म्याला जागृत करत होते. उज्जैनमध्ये केलेली पूजा सामान्य पूजेपेक्षा वेगळी मानली जाते, कारण येथे पूजा केवळ फलप्राप्तीची इच्छा करत नाही, ती समर्पणाची भावना शिकविते. येथे व्यक्ती आपला अहंकार मागे ठेवून स्वतःला महाकालाच्या चरणी अर्पण करत असतो. म्हणूनच उज्जैनमध्ये केलेली पूजा मनाला खोलवर स्पर्श करते. महाकालाच्या दर्शनाच्या वेळी शब्दही मौन होतात. तिथे कोणतेही प्रश्न उरत नाही, फक्त स्वीकार उरतो. त्या क्षणी असा अनुभव येतो की जीवनातील प्रत्येक आव्हान क्षणिक आहे, पण महाकालाची सत्ता शाश्वत आहे. महाकाल भीती शिकवत नाही, तर निर्भयता प्रदान करतात. ही यात्रा केवळ मंदिरापुरती मर्यादित नव्हती, ही आत्मचिंतनाची यात्रा होती, जिथे श्रद्धा आणि शांती एकत्र अनुभवाला मिळाली. उज्जैनहून परतताना मनात स्थैर्य होते आणि अंतःकरणात एक गाढ समाधान होते. उज्जैन आणि महाकाल आपल्याला हे शिकवतात, काळ कसाही असो, जो महाकालाशी जोडला जातो तो कधीच एकटा राहत नाही. har har mahadev. ओम नमः शिवाय.